नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, ज्याने आयुष्यात पावलोपावली दुःख भोगले तोच नेहमी इतरांना हसवू शकतो, कारण हसण्याची किंमत त्याच्या एवढी कोणाला ठाऊक नसते. समाजात जो सरळ व सत्याने वागतो त्याला नेहमीच अन्यायाने घाव सोसावे लागतात, कारण जंगलात लहान मोठी वाकडी तिकडी अशी अनेक प्रकारची झाडे वाढलेली असतात, परंतु जशी झाडे कोणीच तोडत नाही, पण जी सरळ वाढलेली असतात त्यांना मात्र कुऱ्हाडीचे घाव सोसावेच लागत असतात. जीवनात त्या गोष्टी करण्यात मजा आहे ज्या गोष्टीला लोक म्हणतात की हे तुला कधीच नाही जमणार, कारण यशस्वी लोक आपल्या निर्णयाने जग बदलतात आणि अपयशी लोक जगाच्या भीतीने आपले निर्णय बदलत असतात. नशीब हे आकाशातून पडत नाही किंवा जमिनीतून उगवत नाही. नशीब आपोआप निर्माण होत नसते, तर केवळ माणूसच प्रत्यक्षात स्वतःचे नशीब स्वतःच घडवत असतो. नशिबात असेल तर घडेल ही गोष्ट खरी नसून आपण जे करू त्याप्रमाणे नशीब घडेल हेच गोष्ट खरी आहे. आयुष्यात स्वतःला कधी उद्ध्वस्त होऊ देऊ नका, कारण लोक ढासळलेल्या घराच्या विटासुद्धा सोडत नाहीत. संकटावर अशा प्रकारे तुटून पडायचं की जिंकलो तरी इतिहासच आणि हरलो तरी इतिहासच हा घडला पाहिजे. ओंजळीत बसेल एवढं नक्की घ्या, पण सांडण्या अगोदर ते वाटायलाही शिका. माणुसकी कमी होत चालली आहे तेवढी फक्त जपायला शिका. कोणीतरी बर्फाला विचारले, आपण एवढे थंड कसे? बर्फाने अतिशय छान उत्तर दिले, माझा भूतकाळ पण पाणी आणि माझा भविष्यकाळ पण पाणीच, मग मी गरम कोणत्या गोष्टींवर हो? आयुष्य खूप सुंदर आहे, एकमेकांना समजून घ्या व जीव लावा. माझा जन्म कुठे व्हावा, कोणत्या जाती धर्मात व्हावा, आई वडील कसे असावेत हे माझ्या हाती नव्हते, त्यामुळे त्याबद्दल तक्रार करत बसण्याऐवजी मी निसर्गाने मला दिलेल्या क्षमतांचा सकारात्मक वापर करून माझे जीवन नक्कीच सुखी करू शकतो. मला जे मिळू शकले नाही त्याबद्दल किंवा त्याबाबत दुःख करत राहण्याऐवजी जे काही मिळाले आहे त्याबाबत मी आभारी असले पाहिजे. मग अधिक चांगले सुंदर करण्यासाठी हातभार लावण्याची संधी मला जेव्हा जेव्हा मिळेल तेव्हा ती संधी मी गमावता कामा नये. स्वामी भक्तांनो, आपल्या व्हिडिओला लाईक करायला, चॅ चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये तुमची काही अडचण असेल किंवा श्री स्वामी समर्थ टाईप करायला मात्र विसरू नका. बघा स्वामी कसे तुमच्यावर चमत्कार करतील ते. यशस्वी लोक आपल्या निर्णयाने जग बदलतात आणि अपयशी लोक जगाच्या भीतीने आपले निर्णयच बदलतात. जीवनात त्याच गोष्टी करण्यात मजा आहे की ज्याला गोष्टीला लोक म्हणतात की हे तुला कधीच जमणार नाही. माणसाला जिंकायचे ते केवळ आपुलकीने, कारण वेळ, पैसा, सत्ता आणि शरीर एखाद्या वेळेस नाही देणार साथ, पण माणुसकी, प्रेमळ स्वभाव आणि आत्मविश्वास कधीही तुम्हाला एकटे पडू देणार नाही. जिंकलेल्या क्षणी हरवलेल्या प्रतिस्पर्ध्याला कमी लेखणारे भरपूर आहेत, पण हरलेल्या क्षणी पाठीशी उभे राहणारे किती? यावरून माणसांची श्रीमंती कळते. तुमच्या पाठीशी किती जण आहेत हे मोजण्यापेक्षा तुम्ही किती जणांच्या पाठीशी आहात याला महत्त्व आहे. स्वच्छ पाण्याचा तळ दिसला की पाण्यात उतरण्याची भीती वाटत नाही, तसंच माणसांच्या मनात तळ समजला की त्याच्या सहवासाची भीती वाटत नाही आणि नातंही स्वच्छ वाटू लागतं. दोन पाय किती विसंगत असतात, एक पुढे आणि एक मागे. पुढच्याला गर्व नसतो, मागच्याला अभिमान नसतो, कारण त्याला माहिती असतं क्षणात हे बदलणार असतं. याचंच नाव जीवन असतं. लक्षात असू द्या, बाप हा धरणाचा तळासारखा असतो. त्याचा तळ इतका मजबूत असतो की कितीही संकट आली तरी त्याला ती पेलता व सहन करता आली पाहिजे. पाण्याचा दाब वर्षानुवर्षे सहन करत असतो. पाण्याखाली असल्यामुळेच त्याचे अश्रू कोणालाही दिसत नसतात, पण तो त्या धर्म प्रामाणिकपणे पाळत असतो, कारण त्याला माहिती असते की तळ निकामी झाला तर कुटुंबासहित आजूबाजूची गावेसुद्धा नस्तेनाबूत होतील. म्हणूनच बाप हा बापच असतो. जिथे आपण ठेच लागून पडतो तिथेच सुरुवात होते सांभाळून चालण्याची, मग ती पायाला असो किंवा मनाला असो. पायाची ठेच शरीर जपायला शिकवते, तर मनाची ठेच माणसं ओळखायला शिकवते. परिवर्तन हे आपल्याला खूप काही शिकवून जातं. व्यवहार तर भरपूर होता आपल्या जीवनात, परंतु सुख विकणारा आणि दुःख विकत घेणारा कधीच भेटत नाही. लक्षात असू द्या, प्रवासात शेवटचं स्थळ आल्यावर रिकामी होणारी खिडकीजवळची जागा काय कामाची. आयुष्यात भेटणाऱ्या व्यक्ती, वस्तू, आनंद ज्या वयात भेटलेल्या हव्यात त्याच वयात भेटल्या हव्या, नाहीतर त्याचं महत्त्व शून्यच होत असतं. निमंत्रण नाही मिळालं मग जायचं नाही, बोललं नाही मग विचारायचं नाही. जगणं आणि जिवंत असणं यात फरक आहे. कधी कधी हा प्रश्न पडतो, खरंच आपण जगतोय की फक्त जिवंत आहे? ब्रह्मांड नायक भावनांच्या तव्यावर स्वार्थाची पोळी भाजून घेणारी माणसं आपली कधीच नसतात, कारण नात्यांचे पानवटे त्यांना फक्त तहान लागल्यावरच दिसत असतात. प्रत्येक वेळी जाऊ दे म्हणून आपण समोरच्याला बोलणे मनावर घेत नाही, पण समोरचा जर आपण शांत बसण्याचा फायदा घेत असेल तर त्याला त्याच्या भाषेतच उत्तर दिलं पाहिजे. यशाच्या उत्तुंग शिखरावरून कोसळणे हे कधी कधी फार चांगलं असतं. माझ्यासाठी फार तर ते फारच चांगलं झालं, माऊली म्हणतात, कारण अवकळ धडपडा तरुण मला पुन्हा गवसला होता. नव्याने सुरुवात करू शकतो तो म्हणूनच. नवीन येतात, जुने होतात, जुने झालेले जातात. पण दरवाजा उघडून ठेवायचा कायमचा. घरात आले की प्रेम, जाताना समाधानी निरोप. लोकांच्या बाबतीतही नियम पाळले की घराला घरपण राहतं. घरात फक्त रिकामी भिंती बघत बसणं काय किंवा अचानक झालेल्या गर्दीत हरवून जाणं काय, दोघांची सवय असावी. शेवटी घर कोणाच्या मालकीचं नसतं. खिडक्यातून येणारा प्रकाशसुद्धा रात्री झाली की निघूनच जात असतो. पाण्यापेक्षा तहान किती आहे याला जास्त महत्त्व असते. मृत्यूपेक्षा श्वासाला जास्त किंमत असते. या जगात प्रेम तर सर्वच करतात, पण प्रेमापेक्षा विश्वासाला जास्त किंमत असते. आपण आपल्यासोबत येऊन फिरतो ते आपलं अस्तित्व असतं आणि जे आपल्या माघारी चर्चेला जातं ते आपलं व्यक्तिमत्व असतं. आणि व्यक्तिमत्व जर स्वच्छ असेल तर आपल्या अस्तित्वाला सुद्धा नेहमी लोकांचा सलामच असतो. पावसाचे थेंब भलेही छोटे असोत, परंतु त्याचे निरंतर बरसणे मोठमोठ्या नद्यांना पूर आणते. अशाच प्रकारे आपले छोटे छोटे परंतु निरंतर प्रयत्न पण जीवनात मोठे परिवर्तन आणू शकतात. तर्काला सत्याचा आधार लागतोच, त्याशिवाय तो वास्तव्यात उतरत नाही. ज्या तर्काला वास्तुस्थितीचा आधार गवसत नाही तो तर्क सोडून द्यायची तयारी असावी लागते. सत्याचा आधार शोधायची धडपड पण करायची असते. अशी धडपड जी माणसे करतात ती वाढतात. ज्यांचं तर्कावर प्रेम असतं ती माणसं तिथंच फिरतात. मेलेल्या माणसांचे अंत्यसंस्कार करता येतात, कारण त्यासाठी चार माणसं तरी असतात. पण मेलेल्या मनाचं काय? त्यासाठी त्या अंत्यसंस्कार करता येतं ना चार माणसं मन सांभाळायला येतं. यश आपल्याला जगाशी परिचित करते आणि अपयशामुळे आपली ओळख जगाशी होते. जीवनमूल्ये ही बोटांच्या ठशांसारखी असतात. ती कोणीच कोणाचीच सन्मान नसतात, पण तुम्ही जे नाही करता त्यावर ती उमटली जातात. लक्षात असू द्या, आयुष्यात कधीच कोणाशी भावनिकदृष्ट्या जोडले जाऊ नका, कारण तुम्ही स्वतः निर्माण केलेली भावनिक सं संलग्नता भावनिक स्तरावर तुमचंच मोठं नुकसान करत असते. होय म्हणणे ही एक सवय होऊ देऊ नका. लोक तुमच्याकडून तीच अपेक्षा नेहमी ठेवतात. म्हणून योग्य तिथं नाही म्हणायला शिका. नाही म्हणायला धैर्य लागतं आणि तुमच्याकडे असतं बघा प्रयत्न करून. बस इतकंच लक्षात ठेवायचं असतं. आयुष्यात काही प्रवास हे एकट्यानेच करावे लागतात. ना मित्र सोबत असतात ना कुटुंब, फक्त तुम्ही आणि तुमची हिंमतच. माणसाला दोनच गोष्टी हुशार बनवतात, एक वाचलेली पुस्तक आणि दुसरी भेटलेली माणसं. सहन केल्या जाणाऱ्या किंवा कराव्या लागणाऱ्या अनेक व्यथांना भाषा असते, सापडत नाही ते शब्द. पंगतीमध्ये मीठ वाढणारा पुन्हा मीठ वाढायला येत नाही. तसेच आयुष्यात काही लोक असेच मिठासारखे असतात. प्रत्यक्षात त्यांच्या असण्याने किंवा कदाचित काही फरक पडणार नाही, पण त्यांच्या नसण्याने खूप फरक पडतो. त्यामुळे तुम्हा तुमच्यासाठी महत्त्वाच्या वाटणाऱ्या लोकांना जपा, कारण आयुष्याच्या पंक्तीत ते कदाचित पुन्हा येणार नाहीत.
आयुष्यातील सगळ्यात मोठा गुन्हा म्हणजे आपल्यामुळे कोणाच्या तरी डोळ्यात पाणी येणे आणि आयुष्यातील सगळ्यात मोठं यश म्हणजे आपल्यासाठी कोणाच्या तरी डोळ्यात पाणी येणं. स्वामी भक्तांनो, त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. ज्या व्यक्तीला आपण रडावं वाटतं त्याच्यासाठी सहवासासाठी दोन शब्दासाठी त्याचा पाया पडावं, त्याच्या पुढे प्रेमासाठी भीक मागावी असं वाटतं, तो आपल्यावर किंचितच सुद्धा प्रेम करत नाही हे समजून घेणं खूप महत्त्वाचं असतं. कोणाच्या सांगण्यावरून कधी कोणाशी वाईट होऊ नका, कारण थोड्या दिवसांनी ते एकत्र येतात आणि आपण वाईट होतो. त्यामुळे सगळ्यांसोबत प्रामाणिकच राहा. उत्तर असूनही प्रत्येक वेळी प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देता येत नाही. काही उत्तर स्वतः तर काही इतरांच्या हितासाठी टाळावी लागतात. सुख हे सगळ्यांजवळ, पण ते अनुभवायला वेळ नाही. इतरांकडे सोडा, पण स्वतःकडे बघायला देखील वेळ नाही. जगण्यासाठीच्या चाललेल्या धावपळीत आज जगायलाच वेळ नाही आणि सगळ्यांचीच नावं मोबाईलमध्ये सेव्ह आहेत, पण चार शब्द बोलायला देखील वेळ नाही. देव प्रत्येक पक्षाच्या चोचीसाठी घास निर्माण करतो, पण तो त्याच्या घरट्यात आणून देत नाही. माऊली म्हणतात, आनंद आयुष्यातील सर्वात मौल्यवान गोष्ट म्हणजेच आनंद. गमतीची गोष्ट अशी की मौल्यवान असूनही परमेश्वराने आपल्याला ती विनामूल्य दिली आहे. पण त्याहूनही गमतीची गोष्ट अशी की आपल्यापैकी बऱ्याच लोकांना आयुष्य संपेपर्यंत त्याचा पत्ताच नसतो. उगवणाऱ्या प्रत्येक दिवसाला आनंदाने सामोरे जा. मावळताना तो तुम्हाला खूप समाधान देऊन जाईल. लक या शब्दात दोन अक्षरे आहेत. भाग्य या शब्दात अडीच अक्षरे आहेत. नशीब या शब्दात तीन अक्षरे आहेत. किस्मत या शब्दात साडेतीन अक्षरे आहेत. पण हे चारही शब्द मेहनत या शब्दापेक्षा लहानच आहेत. विचार करण्यात वेळ घालवण्यापेक्षा प्रयत्न करण्यात वेळ घालवा. विचार करण्याने माणूस खचतो तर प्रयत्न प्रगतीच्या मार्गावर पोहोचतो. ज्याला जितकं समजतं तितकंच ज्ञान द्या, कारण भांडण भरल्यानंतर नळ बंद केला नाही तर पाणी वाया जात असतं. स्वतःला मोठे व्हायचे असेल तर इतरांच्या मोठेपणाचा स्वीकार करा. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात ना त्यांची प्रगती कायम होत राहते. प्रत्येकांची सकाळ वेगळी, प्रत्येकाच्या आयुष्याची लढाई वेगळी आणि प्रत्येकाचा संघर्ष वेगळा. म्हणून कोणासोबत तुलना करून आपलं स्वास्थ्य खराब करू नका. श्री स्वामी समर्थ म्हणतात, मानवी शरीरात हृदय हे सगळ्यात अंधारात असतं. माणसं अंधारात घाबरतात. प्रेमाच्या बाबतीत हाच न्याय लागू आहे. प्रेमाच्या बाबतीत कुठलाही तर्क करता येत नाही. गणिताप्रमाणे प्रेमात रेडीमेड उत्तर मिळत नाही. प्रेम म्हटलं म्हणजे भविष्यकाळ उरत नाही. नात्याची सोपी सरळ परिभाषा आहे. सुख दुःखात प्र प्रतिक्षणात समोरच्याच्या मनाची काळजी तुम्ही तुमच्या मनापेक्षा जास्त घेता याची जाणीव म्हणजेच नातं असतं. आता एकविसावं शतक उजाडलं आहे, त्यामुळे तुमच्याकडून सन्मानाचा दरवाजा एवढा लहान असतो जिथे थोडे झुकल्याशिवाय प्रवेश नसतो. स्वाभिमान विकून मोठे होण्यापेक्षा अभिमान बाळगून लहान राहिलेलं केव्हाही चांगलंच असतं. व्यक्तिमत्व सुंदर नसेल तर दिसण्याला काहीच अर्थ नाही, कारण सुंदर दिसण्यात आणि असण्यात खूप फरक आहे. चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे वाट बघतात. अधिक चांगल्या गोष्टी त्यांना मिळतात जे प्रयत्न करतात. पण सर्वोत्तम गोष्टी त्यांनाच मिळतात जे आपल्या प्रयत्नांवर अतूट विश्वास ठेवतात. आयुष्य अवघड आहे पण अशक्य नाही. कधी कधी असं वाटतं लोक आपल्याशी जसं वागतात तसं वागावं, पण मन म्हणतं की आपणही त्यांच्यासारखं वागलं तर त्यांच्यात आणि आपल्यात काय फरक राहिलं. आपल्याला जर प्रचंड मोठ्या गुंतागुंतीच्या आणि बहुविध व्यवसाय करणाऱ्या संस्थेची निवृत्ती करायची असेल तर तुम्हाला कधी आणि किती गोष्ट सोडून द्यायच्या आणि इतरांना किती अधिकार द्यायचे हे कळायला हवे. अधिकार ही जिज्ञासा आणि नम्रता याची बेरीज असते. जे भांडल्यावर कधी क्षमा मागतात त्यांची चूक नसते म्हणून नव्हे, तर त्यांची आपल्या मनावर केलेलं प्रेम गमावण्याची भीती वाटते म्हणून. आयुष्यात खूप माणसे भेटतात, वाऱ्याच्या झुळुकीप्रमाणे येतात आणि जातात, पण काही अशी असतात जी मनात जागा करतात. हीच गोड माणसे जीवनाचा अर्थ सांगतात, ओठांवर हसू खुलवतात आणि अश्रूही पुसतात. कोणीच कोणाचं नसतं, सगळेच आपले आहेत, हा फक्त आपला भास आहे. आपल्या साथीला शेवटपर्यंत फक्त हा आपला श्वासच आहे. लक्षात असू द्या, वयाच्या अर्धशतकापर्यंतचा आयुष्याचा लेखाजोखा व आलेख पत्राशी नंतर रात्री अंथरुणावर पडल्यावर लागणाऱ्या झोपेवरून कळत असतो. सत्य असत्य. सत्य एक अशी श्रीमंती आहे की जी एकदाच खर्च करून त्याचा आयुष्यभर आनंद उपभोगता येतो. पण असत्य एक प्रकारचे कर्ज आहे ज्यामुळे तत्काळ सुख मिळतं, परंतु आयुष्यभर त्याची परतफेडी करावीच लागते. माऊली म्हणतात, चहाचा कप घेऊन तुम्ही खिडकीत बसलेला असता. अवतीभोवती पाहत हळू चहाचा घुटका घेताना तुमच्या लक्षात येतं, अरेच्चा, साखरच घालायला विसरलो की काय. पुन्हा जाऊन साखर घ्यायला कंटाळा आलेला तुम्ही कसाबसा तो कडून चहा संपवता आणि नजरेस पडते ती कपाच्या तळाशी बसलेली न विरघळलेली साखर. आयुष्याचंही असंच असतं. सुखाचे क्षण तुमच्या अवतीभोवतीच असतात, त्याच्याकडे जरा डोळसपणे बघायला शिकलं पाहिजे. एखाद्याशी हसता हसता तितक्याच हक्का हक्कानं रुसता देखील आलं पाहिजे. समोरच्याच्या डोळ्यातलं पाणी अलगद पुसता आलं पाहिजे. मान अपमान मैत्री काहीच नसतं, आपल्याला फक्त समोरच्याच्या हृदयात राहता आलं पाहिजे. एखादे संकट आले की समजायचे त्या संकटाबरोबर संधी पण आली, कारण संकट हे कधीच संधीशिवाय एकटा प्रवास करत नाही. संकट हे संधीचा राखणदार असते. फक्त संकटावर मात करा, मग संधी तुमचीच आहे. आयुष्यात कधीही कोणासमोर स्वतःचं स्पष्टीकरण देत बसू नका, कारण ज्यांना आपण आवडतो त्यांना स्पष्टीकरणाची अजिबात गरज नसते आणि ज्यांना आपण आवडत नाही ते आपल्या स्पष्टीकरणावर कधीच विश्वास ठेवायला तयार देखील होत नाहीत. चांगल्या लोकांच्या संगतीत राहा, सोन्याचा कचरासुद्धा वाण्याकडल्या बदामापेक्षाही महागच असतो. शरीराचे सगळे अवयव धडधाकट असून सुद्धा माणूस जेव्हा मनाने खचून जातो तेव्हा जगातील कोणतीच सर्जरी त्याला बरी करू शकत नाही. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, खूप त्रास होतो जेव्हा आपण कोणाला तरी आपलं मानतो, परंतु आपली किंमत त्यांच्या नजरेत झिरो असते. आकारावर कुठल्याही घराचं छोटेपण किंवा मोठेपण ठरत नाही. बऱ्याचदा छोट्या घरात मोठी माणसं राहतात आणि मोठ्या घरात छोटी असतात. जीवनात वेळ कशीही असो, वाईट किंवा चांगली, ती नक्कीच बदलते. पण चांगल्या वेळेत वाईट काम करू नका, जेणेकरून वाईट वेळेत लोक तुम्हाला सोडून जातील. सत्कर्मी माणसाला जीवनात अडचणी येतात, पण त्या सुटणाऱ्या असतात. याउलट जे दुसऱ्याला अडचणीत आणतो त्याची अडचण आयुष्यभर संपत नाही. कोणालाही न दुखवता जगणे याच्या इतके सुंदर कर्म जगात दुसरे कोणतेच नाही. आणि ज्याला हे कळले त्याला वेगळे पुण्य कमवायची गरजच राहत नाही. शब्द तर मोफत मिळत असतात, पण तुम्ही जे प्रकारे वापरता त्यानुसारच तुम्हाला त्यांची किंमत चुकवावी लागत असते. आयुष्यातले वाईट क्षण कडू औषधासारखे गिळून टाकावे आणि चांगले क्षण चॉकलेटसारखे चघळून एन्जॉय करावेत. माणसाकडे पैसा, प्रसिद्धी, सुंदरता, अहंकार, गर्व या गोष्टी कितीही प्रमाणात असू दे, पण त्याची लायकी ही त्याच्या स्वभावातूनच समजत असते. सुखी होणे आणि यशस्वी होणे या दोन सर्वस्वी वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तुम्हाला जर आयुष्यात यशस्वी व्हायचे असेल तर पैसा कमवा, माणसे जोडा, वेगवेगळे उद्योगधंदे करा. पण जर तुम्हाला आयुष्यात सुखी व्हायचंच असेल तर आयुष्यात काहीतरी का होईना ध्येय ठेवा. ते ध्येय गाठवण्यात तुम्ही अपयशी व्हाल किंवा यशस्वी व्हाल, पण अविरत ध्येय गाठण्याच्या प्रयत्नात व प्रवासात तुम्हाला दुःख व्हायला एक देखील क्षण मिळणार नाही. नावापुरती नाती आणि गरजेपुरती माणसं आयुष्यात नसलेलीच बरी. एक गोष्ट लक्षात ठेवा, उद्याचा तो दिवस कधीच येणार नाही ज्याच्या भरोश्यावर तुम्ही आज बसला आहात. आपल्याबद्दल समोरच्याना आपली स्तुती करता असेल तर ह्याचा अर्थ असा होत नाही की तो आपल्या मागेही सुद्धा आपल्याबद्दल फक्त चांगलंच बोलत असेल. स्वामी भक्तांनो, कोणाचेच नसतात हक्क कोणावर, पण तरीही डोळ्यात भरतातच ना. मुळात अपेक्षाच करू नये, पण तरीही आस लागतेच ना. हिशोब मांडायचा सारा तर आकडे पडतील कमी, तरीही सुख मोजताना पापण्या भिजतातच ना. लाख झाला असेल मनाचा दगडपण, तरीही आठवणींनी त्याला पाझर फुटतोच ना. जोडले नाते तुटता मनात वेदना होताच ना. या सगळ्यातलं हाती जरायचे असतील एक शून्य, पण तरीही जीव जडतोच ना. आरसा नाजूक असला तरी सत्य दाखवण्याचे सामर्थ्य त्याच्यात असते. लक्षात असू द्या, संपूर्ण घर हेच आपलं देवघर, निराळं देवघर नाही. आपण इथले पुजारी. आई वडील वयाने नव्हे तर काळजीने थकत असतात. माऊली म्हणतात, कडू आहे पण सत्य आहे. जेव्हा बाळ रडतं तेव्हा पुऱ्या बिल्डिंगला समजतं, पण जेव्हा आई वडील रडतात तेव्हा शेजाऱ्यांनाही पता लागत नाही. ही जीवनातील सत्यता आहे. आयुष्यात आपण आपली इमेज कितीही चांगली बनवण्याचा प्रयत्न केला ना तरी तिची क्वालिटी समोरच्या व्यक्तीच्या मनाच्या क्लॅरिटीवर अवलंबून असते. या जगात सगळ्या गोष्टी सापडतात, पण स्वतःची चूक कधीच सापडत नाही आणि ज्या दिवशी ती सापडेल त्या दिवसापासून आयुष्य बदलून जाईल. मैत्री व नाती ही एक कांद्यासारखी आहे, ज्याला भरपूर थर आहेत, जे तुमच्या आयुष्यात स्वादिष्ट चव आणतील, पण जर तुम्ही त्यांना मध्येच कापण्याचा प्रयत्न केला तर ते तुमच्या डोळ्यात पाणीच आणतील. फुलाला एक दिवस निर्माल्य व्हायचं असतं, प्रकाशाला अंधाराचा शाप असतो. चंद्राच्या आयुष्यात एक दिवस अमावस्येचा असतोच. माऊली म्हणतात, जो विश्वासघात करतो त्याच्यापेक्षा मूर्ख कोणीच असू शकत नाही, कारण त्यांनी आपल्या स्वार्थासाठी चांगली व्यक्ती गमावलेली असते. आपण कितीही प्रयत्न केला तरी कोणाचा स्वभाव बदलू शकत नाही, कारण कांद्याला कितीही प्रेमानं कापलं तरी तो अश्रूच देत असतो. कितीही चांगले कोणी कोणासाठी कोणी कोणासाठी मरत नाही. अनुभव येत असतात प्रत्येक क्षणाला, पण नशिबाचे चक्र कधी थांबत नाही. आयुष्यात कितीही कराल प्रेम कोणावर, त्याचे मोल सहज कोणाला कळत नाही. कोणताही निर्णय घेताना किंवा आयुष्याच्या वाटेवर कधीही काही संकट आलं तर नेहमी मनाला विचारा, कारण आपलं मन आपल्याबरोबर कधीच खोटं बोलत नाही, ते नेहमीच आपल्यासोबतच असतं. हल्ली फक्त स्वतःला शोधायला वेळ लागतो, बाकी सर्व गुगलवरच सहज सापडत आहेत. जात्याच्या खालचा दगड स्थिर असतो आणि वरचा दगड फिरणारा असतो. दोन्ही दगड फिरणारे असते तर पीठ बनले नसते. आयुष्यात आत्मविश्वासाचा पाय स्थिर असला तर त्यावर कर्माचा दगड फिरला की संकटे, काळजी, चिंता याचे पीठच होते. प्रामाणिकपणा रक्तातच असावा लागतो. चांगुलपणाचा ढोंग जास्त दिवस नाही राहत. जर तुम्हाला यशस्वी व्हायचे असेल तर तुम्हाला तुमच्या कर्माची चिंता करावी लागेल, फळाची नाही. लोक काय म्हणतील? पहिल्या दिवशी हसतील, दुसऱ्या दिवशी चेष्टा करतील, तिसऱ्या दिवशी विसरून जातील. त्यामुळे लोकांचा विचार करू नका. स्वतःला जे हवे तुम्ही तेच करा. जे तुमच्यासाठी वाईट वागतात त्यांच्याशी ना वाईट वागायचं ना चांगलं वागायचं, फक्त त्यांच्यापासून आपण लांबच राहायचं असतं. देहाकडून देवाकडे जाताना मध्ये देश लागतो, म्हणून आपण आपल्या देशाचे देणे लागतो. सर्वात सूक्ष्म आणि ताकदवान काय असेल तर विचार, कारण उद्ध्वस्त आणि परिवर्तन करण्याची अफाट शक्ती विचारातच असते. आपल्या सुखदुःखाची, संघर्षाची कल्पनाही नसणारे जेव्हा फुकट सल्ला द्यायला येतात त्यांना चल निघ म्हणता आलं पाहिजे. लक्षात असू द्या, प्रत्येकाला आपली जखम दाखवू नका, कारण प्रत्येकाच्या घरात औषधी नसते, परंतु मीठ मात्र नक्कीच असते. स्वामी भक्तांनो, माऊली म्हणतात, दुसऱ्याच्या सावलीत तुम्ही स्वतःची सावली कधीच बनवू शकत नाही. त्यासाठी एकट्याला उन्हात हे उभा राहावेच लागतात. कोणी आपल्या बरे आपल्याला बरे म्हटले की तेवढ्यापुरते बरे वाटते, ते समाधान म्हणता येईल का? जे मिळाल्याने दुसरे काही हवेसे वाटणार नाही ते समाधान. समाधान ही आंतरिक सुधारणेची खूणच आहे. ते मिळवण्यासाठी प्रचंड सोडण्याची जरुरी नाही. प्रपंच सोडून कितीही लांब गेले तरी त्याची आठवण येतेच. तेव्हा तसा ते सोडता येत नाही. तो एक राम म्हटल्यानेच सुटू शकेल. कोणतेही कर्म करताना भगवंतांच्या नामात करा, त्यामुळे समाधान मिळून मनुष्य सुखदुःखांच्या धंदात फुरकटला जाणार नाही. जो कोणी स्वतःचा उद्ध्वस्त करून घेईल तो खरा ज्ञानी. काही न करणारा हा खरा अडाणी असतो. ज्या घरातील माणसे एकमेकांना किंमत देतात त्या घरात वास्तुदोष कधीच नसतो. वाईट परिस्थिती आणि कठीण काळ हाच माणसाचा सर्वात मोठा गुरु असतो. त्या काळात एवढं शिकायला मिळतं की त्या ज्ञानाची शिदोरी जन्मभर पुरते. इज्जत करायला शिका. एवढे लहान बना की प्रत्येक जण तुमच्यासोबत बसू शकेल आणि इतके मोठे बना की जेव्हा तुम्ही उभे राहाल तेव्हा कोणीही बसलेले नाही पाहिजे. माऊली म्हणतात, दुःखाच्या बाजारात कोणीच कधीच फिरत नाही. मी खूप सुखी आहे असं म्हणणारा कधीच का बरं भेटत नाही? माणूस दुसऱ्यांची कणभर चूक जगभर पसरवण्याचा प्रयत्न करतो आणि आपली मनभर चूक लबाडीच्या चादरीने झाकण्याचा केविलवाणा प्रयत्न करत राहतो. स्वामी भक्तांनो, परिचयातून जुळते ती मैत्री, विश्वासाने जपते ती मैत्री, सुखात साथ मागते ती मैत्री आणि दुःखात साथ देते ती मैत्री, चुकावर रागवते ती मैत्री, यशावर सुखावते ती मैत्री, पापण्यातील अश्रूंना गाठवते तीच मैत्री, डोळ्यातील भाव ओळखते तीच मैत्री, एकमेकांचा मान ठेवते तीच मैत्री. तुम्ही जे इतरांसोबत केलं आहे ते परत सहन करण्याची ताकद ठेवणं हाच कर्मयोग आहे. निसर्गाचा भागाकार निशंक असतो, तो व्याजासकट सगळं परत करतो. चांगले काम करत असतानाही जर कोणी तुमच्यावर शंका घेत असेल तर त्यांना घेऊ द्या, कारण शंका ही नेहमी सोन्याच्या शुद्धतेवर असते, कोळशाच्या काजळीवर नाही. हिरा आणि काचेत फरक ओळखण्या ओळखायचा असेल तर उन्हात ठेवा. जी गरम होते ती काच आणि जो थंड राहतो तो हिरा. आपल्या आयुष्यात कितीही संकट आले तरी थंड राहा, कारण संकटात जो स्वतःला शांत ठेवून संकटावर मात करतो तोच खरा हिरा असतो. माऊली म्हणतात, शांत राहा राहा. आयुष्यात त्याच व्यक्तीसाठी कॉम्प्रोमाइज करा, त्यांना स्वतःच्या ॲटिट्यूडपेक्षा तुमचे फिलिंग्स महत्त्वाचे असतील. कधी कधी माणसे इतकी कठोरपणे वागतात, सुख सुखाची फुले पसरली कितीही पण त्यांच्या वाटेवर तरी ते मात्र आपल्या दुःखाच्या काट्यावर चालायलाच लागतात.
असं काम करा की नाव होईल जाईल नाही तर असं नाव करा की लगेच काम होऊन जाईल. मनातले सारे काही सांगण्यासाठी समोर मान मनासारखा माणूस असावा लागतो. एवढं असूनही चालत नाही, त्या माणसालाही मन असावं लागतं. खूप कमी लोक आपल्या आयुष्यात सुख आणि आशीर्वाद घेऊन येतात, पण खूप जास्त लोक आपल्याला कडू अनुभव आणि शिकवणच देऊन जातात. स्वामी भक्तांनो, कालचा दिवस संपला, उद्याचा दिवस अजून येणार आहे. आपल्याकडे फक्त आजचा दिवस आहे. तर चला मग आज चांगल्या कामाला आपण सुरुवात करूया. माऊली म्हणतात, फुटलेल्या काचेत चेहरा बघितला की आपण स्वतःला तुटलेले विखुरलेले दिसतो. वास्तवात आपण असतो एक संधच. गढूळ पाण्यात आपण स्वतःला गढूळ दिसतो, तर नितळ पाण्यात नितळ. थोडक्यात समोरच्या माणसांचे गुणधर्म जशी तशी ते आपली प्रतिमा तयार करतात. अशा वेळी स्वतःला स्वतः इतकं दुसरं कोणीच ओळखू शकत नाही हे लक्षात ठेवायचं, म्हणजे स्वतःविषयी अकारण शंका निर्माण होणार नाही. एक लक्षात ठेवा, आयुष्य जगताना शिळ्या भाकरीला आणि तुटक्या चप्पला कधीच नावं ठेवायची नाही. कारण भाकरी आज शिळी आहे पण तिने आपलं पोट भरलं होतं आणि चप्पल आज तुटली आहे पण तिने काल आपल्याला पायाला आधार दिला होता. म्हणून आपल्या आयुष्य माऊली म्हणतात, विश्वास ठेवा, आपण जेव्हा कोणासाठी तरी काही चांगलं करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी चांगलं होतच असतं, फक्त ते आपल्याला दिसत नसतं. सुगंधाचं नातं नकाशी घशातून दुसऱ्याला देण्यासाठी आपल्याजवळ काही नसलं तरी चालेल, पण सन्मान हा देता आला पाहिजे. काय चुकलं हे शोधायला हवं, आपण मात्र कोणाचं चुकलं हेच शोधत राहतो. आपली माणसं मोठी करा, आपोआप आपणही मोठं होऊ. कधी कधी माऊली म्हणतात, जीवन जगताना उगाच जास्त विचार करू नका, कारण जग ज्याच्याकडे काही नाही त्याला हसतं आणि ज्याच्याकडे सर्व काही आहे त्याच्यावर जळतं. बोलून दाखवायचं नाही, फक्त लक्षात ठेवायचं कोण आपल्याशी कसा वागतोय. कारण बोलून वाईट होण्यापेक्षा शांत राहणे केव्हाही चांगले. कारण लोक खोटं बोलून माणसं जिंकतात आणि आपण खरे बोलून सगळ्यांपासून दूर राहतो. माणूस वेगळा वागतोय, बिघडला, कामातून गेला असं आपण पटकन एखाद्या व्यक्तीबद्दल बोलतो, पण तसं नसतं. त्या सगळ्याचा अर्थ तो आपल्याला हवा तसा वागत नाही एवढाच असतो. शरीराला श्रमाकडे, बुद्धीला मनाकडे आणि हृदयाला भावनेकडे वळवणे म्हणजे शिक्षण असते. चुकांमागील कारण जाणून घ्या. बहुतेक चुका परिस्थितीने होतात, हेतूने नाही. जीवनात कितीही कठीण प्रसंग आले तरी तक्रार करू नका, कारण परमेश्वर हा असा दिग्दर्शक आहे जो कठीण भूमिका नेहमी उत्कृष्ट कलाकारालाच देत असतो. स्वामी भक्तांनो, लक्षात ठेवा, संकट टाळणं माणसांच्या हाती नसतं, पण संकटाचा सामना करणं त्याच्या हातातच असतं. एक प्रवास असा करून झालाय ज्यात पाय नाही हृदय थकून बसले. सत्याला पाय असतात म्हणून ते पाय रोवून ठामपणे उभं असतं आणि अफवांना पाय नसतात म्हणून त्या पसरत असतात. चार भिंतीत बांधलेलं घर पे पाहुण्यांनी भरू शकतं, पण क्षणात आकाशा एवढं विशाल तर क्षणात शिंपलेहूनही लहान होणारं मन रित ते रितच राहतं. त्याचं काय? मैफल अर्ध्यावर सोडून हा कलाकार निघून गेला.
सरसकट कलाकाराचं नातं रसिकांशी जोडलेलं असतं. साथीदाराचं विसरून पडतो, त्याचं काय? माऊली म्हणतात, समजायला उशीर झाला पण अनुभव मोठा मिळाला. आपलं कोणीच नसतं हे आपल्याने शिकवलं तेव्हा नात्यावरचा विश्वास उडाला. मनातले सारे काही सांगण्यासाठी समोर मनासारखा माणूस असावाच लागतो. टोचतं तर मला पण भरपूर नाही, तलवारीसारखं पण शांत राहते आपल्या नशिबासारखं. स्वतःच्या मनगटावर विश्वास असणाऱ्याला दुसऱ्याच्या सामर्थ्याची भीती कधीच वाटत नाही आणि अशा सामर्थ्याला हरवण्याचे धाडस नियतीसुद्धा कधीच करत नाही. रोज नव्याने स्वतःला आवरायचं, सावरायचं, मनवायचं, हसवायचं आणि आयुष्य जगत राहायचं. जिथे दोन घास प्रेमाने खाता येईल अशी पंगत आणि मन मोकळं करता येईल अशी आयुष्यात संगत लाभली तर जगण्यातील रंगत वाढतच जात असते. काही शब्द नकळत कानावर पडतात, कोणी दूर असूनही उगाच जवळ वाटतात. खरं तर ही मैत्रीची नाती अशीच असतात. एखादी व्यक्ती मनातून उतरली की त्या व्यक्तीबद्दल सहानुभूती, आदर, मान सन्मान काही शिल्लक राहत नाही. स्वामी भक्तांनो, असंच आपल्या स्वामी माऊलींचे संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.